हा, प्रताप नवले बोलतोय.
हा नवलेश, बोला ना.
काय म्हणलं, तुम्ही ते काम कधी चालू करणार आहे प्रत्यक्षामध्ये काय आहे?
सुरू होऊन जाईल ते एक काय ते फक्त ते सेटअप आला नव्हता मशिनरीचा.
हां.
ते म्हणजे म्हणजे आला, म्हणजे फक्त आलेलं, फक्त ते सुरू करायचं आहे. मी 4 दिवसात सुरू करतो पुण्या हद्दीत. काही करून त्याला होऊन जाईल सुरू ते.
कारण की काय माहिती आहे का, आता पहिल्या वेळेस तुम्ही तर त्या नॉर्थच्या दिवस खड्डे बुजवले, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आता परत तिथे तुम्ही तुम्ही पाहिलं ना, काल तुम्ही व्हिडिओ टाकला होता. तुम्ही पाहिलं की नाही बातम्या मला काही माहिती नाही.
तर बरं.
हां. जे परत खड्डे पडले रस्त्यामध्ये.
मी करतो, सुरू करतो मी. हं?
कारण की तेच ना काय ते फक्त ते थातूर-मातूर टाकले आणि कार्यक्रम झाला पहिला.
त्यातून नाही, ते ऍक्च्युअल मध्ये फक्त ते लेवलिंग म्हणजे वर्क पूर्ण चालू केलं नाही. ते पूर्ण वर्क जे आहे ना ते लेवल केलंय, गड्डे गाड्डे काढले पूर्ण.
हां.
आता त्याच्यानंतर वरचं लेअर चालू होईल, म्हणजे ते त्याला फक्त तो तसंच आहे, रिपेअरिंग आहे त्याला, नंतर ते वरचं होईल.
आणि तेच ना मग ते काम तुम्ही आता स्टार्टअप करा ना, कारण की सिमेंट कॉन्क्रीट रोड आहे, बरोबर आहे.
बरं.
पावसाळ्यामध्ये त्याला काहीच प्रॉब्लेम नाही त्या रोडला, उलट चांगलं आहे तर.
हो ना, करू बस एक 2-4 दिवसात सुरू होऊन जाईल. ठीक आहे.
तेच ना, खूप माहिती आहे का, खूप त्रास होऊ लागलेला आहे बरं का. काय होऊ लागला माहिती आहे का? त्या रोडनं दररोज जाता येणार ना, मग गाड्या पंक्चर होऊ लागल्या लोकांच्या.
हो. बरं.
परत गरोदर महिलांना जायला खूप म्हणजे त्रास होतोय ना, खाली खड्डेवरती जागा आहे. शाळकरी मुलं आहेत.
बरोबर. बरोबर.
आता शेतकरी आहेत.
करतो,
बरं हा विषय परत हा असं नाही की माझ्या डावरगाव देवीचाच आहे म्हणून.
करतो, सुरू करतो.
तिथं नाही का टेंभुर्णी शहर जे आहेत, तिथले शेतकरी दररोज 30% शेतकरी लोकं तिथून गावातून येतात टेंभुर्णीतून.
हो. करतो, सुरू करतो.
तेच म्हटलं, कारण की सगळ्यांना प्रॉब्लेम होऊ लागला तो.
येस. ठीक. ठीक. ओके.
तर किती 4 दिवस लागतील का आता?
हो, 4 दिवसात करतो चालू.
हो, चालेल, चालेल.
मग तसं ते बाकी जे काय हे लेवल वगैरे केले, गड्डे वगैरे भरलेत, बाकी अजून करून टाकू, ते क्लिअर चालू करून टाकू फुल फ्लेजमध्ये.
हां, तेच म्हटलं.
ठीक आहे.
म्हणजे आम्हाला परत आंदोलन करण्याची वेळ नका येऊ देऊ आता प्लीज.
Okay okay. नाही नाही नाही.
हां.